इन्फंट जीजस स्कूलमध्ये बॅगलेस डेची झलक. अंबरनाथ पूर्वेतील इन्फंट जीजस स्कूलमध्ये बॅगलेस डे या खास उपक्रमानिमित्त शाळेचा परिसर सर्जनशीलतेच्या रंगांनी उजळून निघाला होता. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध भूमिका साकारत आपल्या कल्पकतेचे आणि आत्मविश्वासाचे प्रभावी दर्शन घडवलं. या उपक्रमाचे आयोजन एक ऑगस्ट रोजी करण्यात आलं. विशेष पाहुणे म्हणून अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे गव्हर्नर अजय श्रीनिवास चिरविला हे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांच्या सादरीकरणाचं कौतुक केलं. या उपक्रमात तिसरी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी विविध व्यावसायिक क्षेत्रातील पात्र साकारत एक वेगळा अनुभव जिवंत केला. दहावीच्या साईप्रिया नायडू, ज्योती नायर आणि अनुषा रघेश यांनी कोर्टरूममध्ये न्यायालयीन प्रतिक्रिया सादर करत प्रेक्षकांना रुळवून टाकलं आणि वास्तव वाटावं असं सादरीकरण केलं.
She always felt guilty for being away.
Your Honor, this states that Rakshit was always with his father, but not physically but mentally. He always cared of his father, and this does not mean that he do not care and he won't get his part of property.
Objection, Your Honor.
Objection granted.
Divya is not a part of the family. She can't say anything about the will or uh, Mister Shivam or Mister Rakshit Mehra's intentions. I would like to call Nipun.
Nipun Mehra हाजिर हो, निपुण मेहरा हाजिर हो.
आप जो बोलोगे सच के सिवा और कुछ नहीं बोलोगे.
नववीच्या पिंकी अय्यर, संगीता ससीधर, श्रावणी चक्रवर्ती यांनी उद्योजकांची भूमिका घेत उत्पादन विक्रेत्यांचे तंत्र प्रभावीपणे मांडलं. आठवीच्या जेनिफर विल्सन, केशव यशवंतराव आणि अनुराधा नाटू यांनी बँकिंग व्यवहाराचं सादरीकरण करून अर्थसाक्षरतेचं महत्त्व दाखवलं. कॅफेटेरियामध्ये सातवीच्या ॲना बाबू, गीता पाल, उर्मिला पवार आणि अभिजित चौधरी यांनी खवय्यांसाठी चविष्ट पदार्थ सादर केले.
सहावीतील निशा दिनेशन, ज्योती संगमनेरकर, सोनाली गोडबोले आणि वंदिता वानखडे यांनी डॉक्टर आणि फार्मसी विभागात आरोग्यविषयक सल्ला देण्याचे सादरीकरण केलं. फूड विदाऊट फायर या उपक्रमात पाचवीच्या रीना चक्रवर्ती, शोमा दास, सुरदास चोरपागर, स्मिता जगताप यांनी न शिजवलेले चवदार पदार्थ तयार केले. चौथीच्या वर्षा पोटी, जसमीत कौर, राजिता नायर आणि शीला प्रकाश यांनी ग्रंथालय विभाग सादर करत वाचन संस्कृतीची जपणूक केली. हस्तकलेच्या विभागात तिसरीच्या निलेश यादव, रॅन्फी डिसोजा, शिखा खन्ना आणि सिलिविया डायस यांनी फोटो फ्रेम आणि फ्लॉवर वॉस तयार करून सर्वांचं लक्ष वेधलं. या उपक्रमातून विद्यार्थ्यांचा संवाद कौशल्य, नेतृत्वगुण आणि सर्जनशीलता प्रगट झाली. प्रत्येकाने स्वतःचा व्यवसाय जणू प्रत्यक्षात अनुभवला. या यशस्वी योजनेमागे शाळेच्या संस्थाचालिका दीपा ॲडविन, मुख्याध्यापिका शांतीराव मॅडम, उपमुख्याध्यापिका श्रावणी मॅडम तसेच पिंकी मॅडम, लक्ष्मी मॅडम आणि इतर शिक्षक वर्ग यांचे महत्त्वपूर्ण योगदान होते. शाळा प्रशासनाने विश्वास व्यक्त केला की अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचे भविष्य घडते आणि त्यांच्यातील आत्मविश्वास आणि कल्पकतेला योग्य दिशा मिळते.
आज इन्फंट जीसस स्कूलमध्ये बॅगलेस डे म्हणून साजरा करतो. बॅगलेस डे मध्ये पोरांना शाळा नाही, फक्त काहीतरी प्रोजेक्ट करणं, कुठल्या कुठल्या प्रकारचा कसा अनुभव घ्यायचा, हे अनुभव ते देताना आणि मी ते जज करताना मला खूप आनंद झाला. कोर्ट रूम बनवला त्यांनी, न्यायालय कसं असतं, न्यायालयामध्ये कसं वाद होतो, त्याबद्दल पण मी मोठे वर्गाच्या लोकांना बघितलं. वेगवेगळे प्रकारचे प्रोडक्ट लोकांनी बनवलं आणि एवढं फास्ट ते पॅरेंट्सनी मला बघून घेतलं की काही काही प्रोडक्ट मी बघायला पण नाही भेटलं, पण खूप चांगले चांगले प्रोडक्ट्स होते. आणि क्लिनिक, डॉक्टर क्लिनिक क्लिनिकमध्ये मी असा अनुभव घेतला की तिथे उभं राहून मला असं वाटलं मी आजारी असेल तर मी असंच बरा होऊन. दुसरा फूड म्हणजे खाद्यपदार्थ, खाद्यपदार्थ पण एवढा चांगल्या पद्धतीचे खाद्यपदार्थ लहान पोरांनी पण केला, सहावी, सातवी, आठवी पोरांनी, पोरीने, आणि त्यांच्यामध्ये जास्ती योगदान हे टीचर्स आणि पॅरेंट्सने खूप दिलेलं आहे आणि त्यांचं मी खूप कौतुक करतो. त्या निमित्ताने आपल्या इन्फंट जीसस स्कूल स्कूलचे डायरेक्टर दीपा मॅडम, तिच्या ॲडमिनिस्ट्रेटर लक्ष्मी मॅडम, तिच्या principal Shanti madam, vice principal Shravani madam, सगळ्यांचे योगदान या कार्यक्रमामध्ये लागलं, म्हणून त्यांचे पण मी खूप खूप कौतुक करतो. धन्यवाद.
में बच्चों लोगों को नॉलेज आना चाहिए करके लोग ये सेटअप किया. टेंथ स्टैंडर्ड को फोर्थ के बारे में उन लोगों को मालूम हो, प्रोडक्ट्स बिकने के लिए, एंटरप्रेन्योर बनने के लिए भी चांस दिया. Different types of clinics open करेंगे तो कैसा करेंगे, ऐसा हर एक स्टैंडर्ड को डिफरेंट डिफरेंट टॉपिक्स दिया, क्योंकि उनको वो सब्जेक्ट नॉलेज मिल सके मिल सके फिर फ्यूचर में उन लोग अच्छे से मिल सके करके किया. फीडबैक भी मेरे को बहुत अच्छे से मिला. पेरेंट्स भी बहुत खुश हो गए और बच्चे लोग बहुत एंजॉय किए. पेरेंट्स बोलने लगे होने दो करके, तो वो सुन के मेरे को बहुत अच्छा लगा. एंड ऑफ the day मैं भी खुश हूँ, बच्चे लोगों को डिफरेंट सब्जेक्ट नॉलेज मिल गया करके.